नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. गडकरी साहेब हे फुसकाबार आहेत का, हे आज विचारण्याची वेळ आलेली आहे. या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता, परत या भारतातील इतर राज्यातील सर्वसामान्य जनता यांचं असं म्हणणं होतं की गडकरी साहेब या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात, कारण त्यांच्याकडं तो कामाचा वेग आहे, त्यांच्याकडं ती काम करण्याची हुशारी आहे, त्यांच्याकडं देशाकडं पाहण्याचा दृष्टिकोन आहे आणि परत ते मोदींच्या चुकीच्या निर्णयाला थोडाफार आधेमध्ये विरोध करत होते. म्हणून आम्हाला असं काही वाटत होतं, माझ्यासारख्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना काहीतरी आता होणार आहे, काहीतरी खेळ आता होणार आहे, भारतीय जनता पक्ष फुटणार आहे किंवा मोदींना बाजूला सारून नितीन गडकरी हे आपल्या देशाचे पंतप्रधान होणार आहेत. म्हणून जो मतदार, जो सर्वसामान्य नागरिक भाजपला अजिबात मानत नाही तो मात्र गडकरी साहेबांना मानतो, ते महाराष्ट्र राज्य असो किंवा बाकी राज्य असो. पण मात्र इथं थोडंसं वेगळंच झालं आहे. पण राजीव गांधी यांच्या काळात हे झालं होतं. 1984 ते 1989 राजीव गांधी या देशाचे पंतप्रधान होते आणि त्यांच्याच मंत्रिमंडळामधले VP Singh त्यांचे मंत्री असणारे पहिले अर्थमंत्री होते आणि नंतर ते संरक्षण मंत्री झाले. तर त्यांनी हे करून दाखवलं होतं. स्वतःच्याच सरकारमध्ये असताना पंतप्रधानांना विरोध करून परत ते पंतप्रधान झाले होते, फक्त एका घोटाळ्यामुळे, तो म्हणजे बोफर्स प्रकरण. तर आज या व्हिडिओमध्ये मी बोफर्स प्रकरणाविषयी बोलणार आहे आणि त्याच्यानंतर आपले जे गडकरी साहेब आहेत त्यांच्या नेमका काय अडचणी त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळ्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. या 2024च्या लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाने अबकी बार 400 पारचा नारा दिलेला आहे. पण असा नारा म्हणजे अबकी बार 400 पारचा नारा दिलेला नसताना सुद्धा राजीव गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाचं सरकार 1984 साली तब्बल लोकसभेमध्ये 414 जागा घेऊन निवडून आलं होतं आणि आज 2019मध्ये मोदींच्या जागा आहेत 303, म्हणजे 303 खासदार मोदींचे निवडून आलेले आहेत. राजीव गांधीचे होते 414. मी का सांगते, आजचं हे सरकार आपण म्हणतो ना सगळ्यात पॉवरफुल आहे, तर राजीव गांधीचं सरकार हे सगळ्यात जास्त पॉवरफुल होतं. पण हे पॉवरफुल सरकार फक्त एकाच कारणामुळे, थोड्याशा संशयामुळे सुद्धा कसं पडलं हे आज आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, 1984 साली राजीव गांधी पंतप्रधान झाल्यानंतर VP Singh यांना अर्थमंत्री केलं होतं. तर 1987 साली ते अर्थमंत्रीपद जे होतं ते त्यांच्याकडून काढून घेण्यात आलं आणि देशाच्या संरक्षणासाठी म्हणून राजीव गांधी यांनी VP सिंगांना देशाचं संरक्षण मंत्री हे पद दिले. पण संरक्षण मंत्री हे पद घेतल्यानंतर कुठंतरी लाचखोरी झाली, म्हणजे ज्या बोफर्स तोफा विकत घेतल्या होत्या त्याच्यात कुठंतरी दलाली झाली याचा संशय VP सिंगांना आल्यामुळे पंतप्रधानांना न विचारता VP सिंगांनी चौकशीचे आदेश दिले.
बघा, 414 खासदार घेऊन ते सरकार आलं होतं, पण व्ही पी सिंगाने फक्त दलाली घेतल्याच्या कारणावरून चौकशीचे आदेश दिले पंतप्रधानांना न विचारता. आज भारतीय जनता पक्षाचे 303 खासदार, राज्यसभेतले शेकडो खासदार, देशातले हजारो आमदार यांच्यात ही हिंमत आहे का? आणि गडकरी साहेब जे एवढ्या गप्पा मारत होते, गडकरी साहेबांनी तरी आत्तापर्यंत अशी हिंमत दाखवलेली आहे का? हा इथं प्रश्न येतो. तर चला व्ही पी सिंगाची आपण कथा कंटिन्यू करू. तर आता पुढे पहा काय झालं. चौकशीचे आदेश दिले आणि मग थोडंसं राजीव गांधी आणि व्ही पी सिंग यांच्यात खटके उडाले. व्ही पी सिंगांनी तो पक्ष सोडला, पण पक्ष सोडण्याच्या आत ज्ञानी झैल सिंग हे तत्कालीन राष्ट्रपती होते, ते व्ही पी सिंगांना भेटले आणि म्हणाले की तुमच्यासोबत काँग्रेसचे 150 खासदार आहेत आणि इतर पक्षसुद्धा तुमच्यासोबत यायला तयार आहेत, मी तुम्हाला पंतप्रधानपदाची शपथ देतो. पण व्ही पी सिंगांना ते मान्य नव्हतं, म्हणून ते तेव्हा पंतप्रधान झाले नाही. नंतर त्यांनी काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर काही पक्षांना एकत्र करून जनता दल हे पक्ष काढला. परत एक 1989मध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर 1989 साली व्ही पी सिंग हे पंतप्रधान झाले आणि राजीव गांधींना पंतप्रधान पदावरून दूर जावं लागलं. तर आता इथे प्रश्न येतो की व्ही पी सिंग फक्त फक्त दलाली झाली या कारणावरून जर पंतप्रधानाला विरोध करू शकतात, पंतप्रधानाला न विचारता त्याचे चौकशीचे आदेश देऊ शकतात, तर माझा भारतीय जनता पक्षाच्या खासदारांना प्रश्न आहे की आज या देशामध्ये सगळ्यात पहिले नोटबंदी हा घोटाळा असण्याची शक्यता आहे. कुठल्या खासदाराची झाली हिंमत? फक्त एकच खासदार होते महाराष्ट्रातले ज्यांनी ती हिंमत केली होती, हिंमत दाखवली होती, ते म्हणजे नाना पटोले. आणि आजसुद्धा काँग्रेस पक्षामध्ये आहेत, भाजपच्या विरोधामध्ये लढत आहेत. का ही हिंमत गडकरींमध्ये आहे? असायला पाहिजे. आणि भविष्यात मी आशा करतो की गडकरीसुद्धा काहीतरी या गोष्टीवर निर्णय घेतील, कारण जे गंभीर देशातले प्रश्न आहेत, नोटबंदीमध्ये घोटाळा होण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपली जी RBI आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, तर त्याचे रघुराम राजन हे गव्हर्नर होते, तर त्यांचा वेळ संपण्याच्या आत त्यांना राजीनामा देऊन जावं लागलं. त्याच्यानंतर मोदींनी स्वतःचाच माणूस आणून बसवला, ते म्हणजे उर्जित पटेल. मग उर्जित पटेलने सुद्धा त्यांचा पूर्ण टाईम होण्याच्या आतच त्याचा राजीनामा दिला आणि ते पण सोडून गेले. त्याच्यानंतर जो PM care जो फंड घेतला होता कोरोनामध्ये, तो PM care fund सर्वसामान्य लोकांना वाटलं की बाबा कोरोना आला आहे, सरकारला आपण पैसे दिले पाहिजे, म्हणून लोकांनी त्याच्यावर पैसे दिले PM care फंडवर. आणि शेवटी मोदी म्हणाले, हे भारतीय जनता पक्ष म्हणाला की हे PM care हे सरकारी नसून हे भारतीय जनता पक्षाचं आहे. तर किती हजार करोड रुपये जनतेचे त्याच्यातून वसूल केलेत भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी, याची आकडेवारी मात्र आपल्यापर्यंत आलेली नाही आहे. त्याच्यानंतर मणिपूरची दंगल आहे, आता किती महिने झालं त्याला, किती वाईट अवस्था आहे, मोदी त्याच्यावर कसलाही निर्णय घेत नाहीत.
त्याच्यानंतर इलेक्टोरल जो बॉन्ड आहे त्याच्यामध्ये पार खंडणी घेतली, म्हणजे पार त्या कंपन्यांना ईडी पाठवून त्यांच्यावर धमक्या टाकून वसुली केली आणि तरीसुद्धा भारतीय जनता पक्षातलं कुणी काही बोलायला तयार नाही. आणि आम्हाला आशा होती गडकरी बोलतील, पण ते पण झालं नाही, कारण गडकरींच्यासुद्धा पायाखालची जमीन घसरली. आणि हे केव्हा झालं? जेव्हा भारतीय जनता पक्षाने 2024च्या लोकसभेसाठी जी पहिली यादी जाहीर केली 2 मार्चला, तर पहिल्या यादीमध्ये 195 जणांचं नाव होतं. तर पहिल्या यादीमध्ये 195 जणांचं नाव होतं, त्याच्यात गडकरींचं नाव आलं नाही. मग गडकरींनी काँग्रेस पक्षावर टीका केली, मनमोहन सिंगावर टीका केली की मनमोहन सिंग सरकार हे मुकं आहे, आंधळं आहे, बहिरं आहे. म्हणजे ज्या सरकारनी 10 वर्षाच्या कालावधीत 117 पत्रकार परिषद घेतलाय त्याला गडकरी साहेब म्हणाले की ते मुकं, आंधळं, बहिरं होतं. मग गडकरी साहेब, तुमचं जे बोलकं सरकार आहे त्यांनी 10 वर्षात एक तरी पत्रकार परिषद घ्यायची हिंमत दाखवली का? देशाचा कारभार जर व्यवस्थित चालत असेल तर मोदी पत्रकार परिषद घ्यायला घाबरले नसते, परंतु तो कुठंतरी चालत नसावा, त्याची भीती मनात असावी, म्हणून मोदींमध्ये पत्रकार परिषद घ्यायची हिंमत नाही. मग परत गडकरींनी चालू केलं की मोदी आणि माझ्यामध्ये खूप चांगले संबंध आहे, आमच्यात कसलाच दुरावा नाही. आणि म्हणून मग प्रश्न येतो की आपले जे गडकरी साहेब आहेत हे फुसकाबार आहेत का? ह्यांनी काहीतरी आमच्यासारख्या लोकांना आशा दाखवल्या आणि त्या आशा आता आमच्या खड्ड्यात घातल्या, मग हे असं कसं चालायचं साहेब? मग त्याच्यानंतर जेव्हा गडकरींनी असं बोलायला चालू केलं, मग त्याच्यानंतर दुसरी यादी आली 13 मार्चला आणि दुसऱ्या यादीमध्ये साहेबांना तिकीट जाहीर झालं आणि त्याच्यावरच आपले साहेब खुश झाले. मला काय वाटतं माहिती आहे का, जे गडकरी साहेब बोलत होते ना ते आपलं उगीच आपलं बोलायचं आणि स्वतःचं नाव मोठं करायचं असा प्रकार असू शकतो. किंवा भविष्यात म्हणजे मला स्वतःला आशा आहे की त्यांनी असं ते काहीतरी करायला पाहिजे की जे हे सगळं दयनीय अवस्था चालू आहे, सगळं सरकारी मालमत्ता विकणं चालू आहे, याच्यातून कुठंतरी आपल्याला गडकरी साहेब पंतप्रधान झाल्यावर मार्ग निघेल अशी माझी अजूनसुद्धा आशा आहे. पण मला काय वाटतं माहिती आहे का की गडकरी साहेबांना एवढा विरोध नसावा, कारण कसं आहे की त्यांचा जो मूळ बेस आहे तो RSSचा आहे आणि जे काही निर्णय चाललेत देशात ते सगळे RSSच्या विचारानुसार निर्णय चाललेत. आणि मी एक व्हिडिओ काढलेली आहे बघा, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता की भारतीय जनता पक्षाचे मागच्या 10 वर्षातले निर्णय हे मनुस्मृतीनुसार आहे आणि मनुस्मृतीतले श्लोकसुद्धा मी त्याच्यामध्ये वाचून दाखवलेले आहेत. तर काय होतं की कारभार RSSनुसार चालला म्हणजे काय चालला, हे बघा ह्यांनी काय केलं आहे की गावगाव सगळ्या शाळा बंद केल्यात, म्हणजे ज्या ज्या राज्यात ह्यांची सत्ता येईल त्या त्या राज्यामधल्या सरकारी शाळा बंद करण्याचे ह्यांनी काम चालू केले. त्याच्यानंतर दुसरं ह्यांनी काय केलं की बाबा की जो काही आपलं कलेक्टर पद असतं, आपण त्याला सचिव म्हणतो, तर त्या सचिव पदावर जी काही भरती असते तर त्याच्यामधले 70-80 कलेक्टर बिना परीक्षेचेच त्यांनी घेतले. म्हणजे आता असं झालं की परीक्षा न देता तुम्ही कलेक्टर होऊ शकता. मग परीक्षा देणारे पोरं काय करतायत, ते दिवसभर अभ्यास करत बसतात. मग त्यांनी आयुष्यभर अभ्यासच करायचा का? आपण इथं प्रश्न येतो. सरकारी जागा न काढणे, सरकारी जागा न काढणे म्हणजे काय होतं, त्याच्यातून आरक्षण निघून जातं, त्याच्यातून आरक्षण बंद होतं. ही सगळी RSSचे विचार आहेत आणि त्या विचाराप्रमाणे जर सरकार चालत असेल तर गडकरी साहेबांना तरी या सरकारचा का विरोध असावा? तर मी जे म्हणतोय, माझं म्हणणं कितपत खरं आहे खोटं आहे भविष्यात अजून सिद्ध होईल. तर गडकरी साहेबांनी खरंच मोदींना विरोध करून या देशाचे पंतप्रधान झाले तर माझ्यासहित माझ्यासारख्या सर्वसामान्य जनतेचा तर त्यांना पाठिंबा असेलच, याच्यामध्ये काही दुमत नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट महत्त्वाची आहे. Thank you, thank you very much.